युवा शक्ती, जनशक्ती, असामान्य शक्ती.
सारंग स्वामी यात्रा सारंगवाडीतील दोनशे क्विंटल भाजीचं वाटप, हजारो भाविकांनी घेतला भाजीचा प्रसाद. औंढा नागनाथ तालुक्यातील सारंगवाडी येथील डोंगरावर असलेला सारंग स्वामी महाराजांचा यात्रोत्सव सुरू आहे. त्यानिमित्त बुधवारी तालुका सतरा भाजीच्या महाप्रसादाचा हजारो भाविकांनी लाभ घेतलाय. यावेळी दोनशे क्विंटल भाजीचा प्रसाद तयार करण्यात आला होता. राज्यभरासह कर्नाटक व आंध्र प्रदेशातून वीरशैव समाज बांधव भाजीचा प्रसाद घेण्यासाठी दाखल झाले होते. शिरड शहापूर येथून जवळ असलेल्या सारंगवाडी येथे डोंगरावर वीरशैव समाज बांधवाचं आराध्य दैवत असलेल्या सारंग स्वामी महाराज यांची यात्रा सुरू आहे. डोंगरावर पूर्वी सारंग स्वामी महाराज यांनी संजीवन समाधी घेतल्याची आख्यायिका आहे. भाविकांनी उंच टेकडीवर त्यांचे समाधी मंदिर बांधल्याचं बोललं जात आहे. मकर संक्रांतीच्या तिसऱ्या दिवशी सुरू होणाऱ्या यात्रेला पाचशे एकोणतीस वर्षांची परंपरा आहे. यात्रेत भाजीच्या महाप्रसादाचं विशेष महत्त्व आहे. प्रसादाची भाजी खाल्ल्यानंतर वर्षभर रोगराई होत नाही अशी आख्यायिका आहे. यावर्षी दोनशे क्विंटल भाजीचा प्रसाद करण्यात आला होता. त्यामध्ये भाजी कमिटी आणि भाविकांनी भाजीपाला प्रसाद करण्यासाठी दिला होता. यामध्ये वांगे, बटाटे, चवळी, टोमॅटो, गाजर, दोडके, पालक, चुका, शेपू, मेथी, हरभरा, करडी, पानगोबी, फुलगोबी, हिरवी मिरची, सिमला मिरची, काकडी, मुळा, भोपळा, कांद्याची पात, ऊस आदी भाज्यांचा समावेश होता. या भाज्या एकत्रित करून एका लोखंडी कढईत मिसळून त्यात गोडे तेल, मसाला टाकून फोडणी देऊन भाजीचा प्रसाद तयार करण्यात आला होता. उज्ज्वलाताई तांभाडे व सुभाष सूर्यतळ यांच्याकडून भाविकांना पोळ्यांचं वाटप करण्यात आलं. यात्रेसाठी परिवहन महामंडळानं बसची देखील व्यवस्था केली होती. यात्रेत विविध वस्तू विक्रीच्या दुकानांसह धार्मिक पुस्तकं, धार्मिक साहित्य विक्रीचे दुकानं उभारण्यात आली आहेत. यात्रेमध्ये कीर्तन, भजन, विविध धार्मिक कार्यक्रम होतात. भाविकांची मोठी वर्दळ, वाहनांनी परिसर गजबजून गेला असून काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. श्री शब्र एकशे आठ प्रभुलिंग शिवाचार्य महाराज व श्री शब्र एकशे आठ नंदकिशोर पूर्णेकर महाराज यांच्या हस्ते भाजीच्या कढईचं पूजन झालं. त्यानंतर भाविक भक्तांना भाजीचा प्रसाद वाटण्यास सुरुवात झाली. आणि खासदार हेमंत पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य मिलिंद यंबल, उज्ज्वला तांबाळे, माजी परिषद सदस्य श्री शैल्य स्वामी उपस्थित असून भाजीच्या प्रसादासाठी सारंग स्वामी यात्रा कमिटी, विश्वस्त कमिटी, वीरशैव समाज बांधव, शिरड शहापूर, सारंगवाडी, गवलेवाडी गावातील गावकऱ्यांनी पुढाकार घेतला होता.
युवा शक्ती, जनशक्ती, असामान्य शक्ती.